नमस्कार मित्रांनो, मी अतुल मोरेश्वर khandge तुमच्या atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलतर्फे ICC Men's T20 Cricket World Cup 2024 या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील माहिती घेणार आहोत. ती अशी, आपण यंदाच्या ICC स्पर्धेची काही वैशिष्ट्य बघणार आहोत. त्याच्यानंतर या स्पर्धेमध्ये कोणत्या कोणत्या संघांनी भाग घेतलेला आहे त्यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. नंतर या टुर्नामेंटमध्ये कोणत्या पद्धतीचे, कोणत्या स्वरूपाचे सामने होणार आहेत ह्याची माहिती घेणार आहोत. नंतर आपले भारतीय संघाचे सामने कोणत्या कोणत्या दिवशी आहे ह्याची माहिती घेणार आहोत. आणि शेवटी आपल्या भारतीय संघात कोणते कोणते खेळाडू आहेत ह्याची बी माहिती घेणार आहोत. चला तर आपण बघूया यंदाच्या ICC cricket world कपचे काय वैशिष्ट्य. चला तर आपण बघूया यंदाच्या ICC cricket world कपचे काय वैशिष्ट्य. मित्रांनो, यंदाची टुर्नामेंट ही अशा स्वरूपाची 9वी टुर्नामेंट आहे आणि यंदाच्या स्पर्धेचं यजमानपद ICCनं westindies आणि america या दोन देशांना संयुक्तपणे बहाल केलेलं आहे. ह्या वर्षीची स्पर्धा अमेरिकेतील न्यूयॉर्क, टेक्सास, फ्लोरिडा या शहरांमध्ये होणार आहे. त्याचबरोबर वेस्ट इंडिजमध्ये 6 कॅरेबियन कंट्री जसं Antigua, Bermuda, Trinidad and Tobago, Guyana, Saint Vincent, Barbados इत्यादी भागांमध्ये होणार आहे.
मित्रांनो, या वर्षीच्या टुर्नामेंटमध्ये एकूण 20 देशांच्या क्रिकेट संघांनी भाग घेतलेला आहे. चला तर याविषयी आपण आता थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, या वर्षी 20 संघांनी जो भाग घेतला आहे त्या सर्व संघांना एकूण 4 ग्रुपमध्ये विभागण्यात आलेला आहे. म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये 5 संघ आहेत. तर ते ग्रुप पुढील प्रमाणे आहेत. ग्रुप ए यामध्ये आपला लाडका देश भारत आहे. नंतर दुसरे संघ पुढील प्रमाणे आयर्लंड, कॅनडा, america आणि आपला आवडता प्रतिस्पर्धी pakistan. या सामन्यातील दुसरा ग्रुप आहे ग्रुप बी, ज्यामध्ये england, australia, Namibia, Scotland आणि ओमान हे देश आहेत. या ग्रुपच्या तिसऱ्या ग्रुप सी मध्ये पुढील देशाचे संघ आहेत, जसं Newzealand, West Indies, Afghanistan, Uganda, Papua New Guinea. आणि या स्पर्धेतील चौथा ग्रुप आहे ज्यामधील संघ आहे ग्रुप डी मधील संघ आहेत दक्षिण आफ्रिका, श्रीलंका, bangladesh, नेदरलँड आणि नेपाळ. आता मित्रांनो, या टुर्नामेंटच्या मधील सामन्यांचं स्वरूप असं आहे की ग्रुप स्तरावर एकूण 40 सामने होतील. नंतर सुपर 8 स्टेजमध्ये 12 सामने होतील. नंतर सेमीफायनल फेरीचे म्हणजे उपांत्य फेरीचे 2 सामने होतील आणि अंतिम फेरीचा एक सामना होईल. म्हणजे असे एकूण या स्पर्धेमध्ये 55 सामने होतील. आता काय आहे मित्रांनो, प्रत्येक ग्रुपमध्ये आपल्याला माहिती की 5 संघ आहेत, तर प्रत्येक संघाला इतर संघांशी सामने खेळावे लागतील. म्हणजे प्रत्येक देश हा 4-4 सामने खेळेल आणि प्रत्येक ग्रुपमध्ये जे 2 संघ सरस कामगिरी करतील त्यांना पुढील स्टेज सुपर 8 मध्ये सहभागी होण्याची संधी भेटेल.
तिथे सुपर 8 स्तरावर सहभागी झालेल्या 8 संघांना 2 भागांमध्ये विभागणी करण्यात येईल, ग्रुप ए आणि ग्रुप बी. आणि तेथील प्रत्येक ग्रुपमध्ये जे 2 संघ सरस कामगिरी करतील त्यांना उपांत्य फेरीमध्ये खेळण्याची संधी देण्यात येईल आणि उपांत्य फेरीमधनं मग फायनलमध्ये जाईल. आणि मला अशी आशा आहे ना, विश्वास आहे की आपला भारतीय संघ शेवटपर्यंत स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत तर जाईलच आणि यंदाचा वर्ल्ड कप घेऊन येईल. आता आपण बघणार आहोत आपल्या भारतीय संघाचे सामने कधी कधी आहेत. मित्रांनो, आपल्या भारतीय संघाचा पहिला सामना आज 5 जूनला आयर्लंड या संघाशी होणार आहे आणि स्थानिक वेळेनुसार संध्याकाळी 8 वाजता होणार आहे. आपल्या देशाचा दुसरा सामना हा 9 जून म्हणजेच रविवारी आपला लाडका प्रतिस्पर्धी pakistan शी होणार आहे. तो बी तेथील स्थानिक वेळेनुसार 8 वाजता संध्याकाळी होणार आहे. आपल्या भारतीय संघाचा तिसरा सामना ग्रुप स्तरावरील 12 जूनला म्हणजेच बुधवारी USA म्हणजे अमेरिकेशी होईल स्थानिक वेळेनुसार 8 वाजता. आणि आपल्या भारतीय संघाचा चौथा ग्रुप स्तरावरील सामना हा कॅनडाशी होईल 15 जूनला म्हणजे पुढच्या शनिवारी स्थानिक वेळेनुसार 8 वाजता. आणि मला असा विश्वास वाटतो की आपला भारतीय संघ ग्रुप स्तरावर सरस कामगिरी करून पुढे सुपर 8 स्टेजवर मध्ये प्रवेश करेल आणि तेथेही सामने तो खेळेल. तर आता मित्रांनो आपण बघणार आहोत आपल्या भारतीय संघामध्ये कोणते कोणते खेळाडू आहेत ते. मित्रांनो, आपल्या भारतीय संघांमध्ये पुढील खेळाडू आहेत रोहित शर्मा कर्णधार, हार्दिक पांड्या, Yashasvi Jaiswal, Virat Kohli, Suryakumar Yadav, Rishabh Pant, Sanju Samson, Shivam Dube, Ravindra Jadeja, Axar Patel, Kuldeep Yadav, Yuzvendra Chahal, Hardeep Singh, Jasprit Bumrah, Mohammed Siraj. आणि राखीव खेळाडू आहेत शुभम गिल, रिंकू सिंग, खलील अहमद आणि आवेश खान.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर khandge. Ganpati Bappa Morya.